आणि डायरेक्टर संजय दादा गवळी यांच्या साज मैदानात आला. उजवीला चण्या आणि डावीला शिवा मैदानात आला. अखंड महाराष्ट्रात असं कुठलं गाव नसेल जिथं या बैलाचं नाव नाही. असा साज आहे, लाखो दिलो की धडकन. दोन बैल नावा रूपाला आली आणि या कोकणमध्ये धुमाकूळ गाठला. छकड्याची मैदानं आणि या चिखलाची मैदानं, जिथं जिथं गेला तिथं तिथं गुलालाचा मानकरी झाला. असा चण्या आणि शिवाय माग कोणाला मागाला पांढऱ्या दादाचा चिरंजीव, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलाय.
ज्यानं गेल्या वर्षी एकशे पंचवीस बक्षिसं जिंकली होती असा नामांकित ड्रायव्हर मुन्ना गुरव. गेल्या वर्षीचा त्याचा रेकॉर्ड आहे एकट्याचा एकशे पंचवीस गुलाल.
मला माईक जमत नाही. मला त्यांना आलं म्हातारी अजून झाला तिथे बघ, तिथे पण पडायला
थांबला आहे नशीब म्हणा तुझं.
नाही आवाज आला ना आता अजून सुचलं लगेच डन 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 नेलं तिथे. त्यांना पण नेलं उडवत. म्हणून माय नाही म्हणून माईक बंद झाला.
चण्याची सुट्टी म्हणजे एक चर्चेचा विषय असतो. एकदा का सुट्टी झाली की सगळं कमवलं, पण सुट्टी परफेक्ट होणं खूप महत्वाचं आहे आणि म्हणून स्वतः डायरेक्टर तिथं असतात. सुट्टीला माणसं किती आहेत बघा. सुंदर अशी सुट्टी झाली, अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी शिवा आणि चन्या.
आणि शिवाचं पॉवर स्टेअरिंग फिरलं आणि सुंदर अशी गाडी दोन नंबर ट्रॅक वरती पुन्हा पाण्यासाठी सज्ज झालेला जोड पळतो. अलीकडे चण्या आणि शिवा, मुन्ना गुरव आरवली.